नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक मे उसाटणे कामगार दिन निमित्त होणारे पारंपरिक बिनजोडचं मैदान उसाटणे येथे आज भरणार आहे. खूप मोठ्या मोठ्या बिनजोडच्या आज शर्यती होतात मित्रांनो. मोठा सोन्यासुद्धा होणार आहे, येणार आहे. तसेच मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा आजसुद्धा मुंबईत दाखल झालेला आहे असं बोललं जात आहे. बघू आज त्याचीसुद्धा मोठी शर्यत असू शकते किंवा तो पायऱ्यामध्ये सुद्धा असू शकतो. बघू तो मित्रांनो, कालच मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. बघू शकता तुम्ही, तो कालच मुंबईमध्ये दाखल सुद्धा झालेला आहे. आणि असे अनेक अशा नामवंत बिनजोडच्या शर्यतीसुद्धा जमलेल्या आहेत. आतिश पाटील यांचा सुंदर, पालेगावचा बादल, पडलेगावचा सर्जा, देवरुंगचा लक्षा, गुगली, वजीर आणि रायफल, शंभू नाग्या आणि अनेक असे बिनजोडला नावासुद्धा आहेत. चिक्या कोलीकोपरचा, जपान वडवलीचा बाजी, अंजीर, पुष्पा, अनेक मोठे मोठे नामवंत नंदीसुद्धा येणार आहेत. टिटवी, वजीर, तोंडऱ्याचा टिटवी, सैराट जंगली, घोटचा स्वतः सर्जा हा देखील मित्रांनो आजच्या मैदानासाठी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर बघू मित्रांनो, आज मोठमोठ्या शर्यती होतील बिनजोडच्या. नक्कीच व्हिडिओ लाईक करा.